नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. अन्न व औषध प्रशासन विभाग भरती दोन हजार पंचवीसच्या दृष्टीनं एक नवीन अपडेट आलेली आहे. विधान परिषदेत यावरती जोरदार चर्चा झालेली आहे. तीच अपडेट देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्यानं या अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये रिक्त पदांची संख्या किती आहे, विधान परिषदेत नेमकी काय मागणी करण्यात आलेली आहे, एम पी एस सीकडे आतापर्यंत किती जागांचं मागणीपत्र प्राप्त झालंय आणि जाहिरात नेमकी कधी येणार, या चारही मुद्द्यांच्या बाबत चर्चा करणार आहोत. तेव्हा पुढची पाच मिनिटं व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, हेडिंग आहे वृत्तपत्रामध्ये, राज्यातील औषध निरीक्षक पदभरतीचा प्रश्न ऐरणीवर. प्रामुख्यानं यामध्ये जी वेगवेगळी पदं आहेत या डिपार्टमेंटमध्ये त्यातली सगळ्यात महत्त्वाचं पद आहे औषध निरीक्षक आणि त्याचीच हेडिंग आहे औषध निरीक्षक पदभरतीचा प्रश्न ऐरणीवर. दोनशे पदं मंजूर आहेत, त्यापैकी अठ्ठेचाळीस पदांवरतीच काम चालू आहे औषध निरीक्षक, उर्वरित पदं जी आहेत ती रिक्त आहेत. बघा काय पुढे बातमी, राज्यात अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये सध्या दोनशे पैकी केवळ अठ्ठेचाळीस औषध निरीक्षक या पदांवरती अधिकारी कार्यरत आहेत. तसेच अन्य कर्मचाऱ्यांचा मोठ्या प्रमाणात तुटवडा असल्यामुळे भेसळ करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यात संबंधित विभागाला मर्यादा येत आहेत. त्यामुळे राज्यातील औषध निरीक्षक पदभरतीचा प्रश्न ऐरणीवर आल्याचे स्पष्ट झालेले आहे. पुढे काय म्हटले बघा, राज्यामध्ये अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये सहाय्यक आयुक्त, औषध निरीक्षक व रसायनशास्त्रज्ञ इत्यादींची सातशे दोन मंजूर पदं असून प्रत्यक्षात केवळ तीनशे पंच्याहत्तर अधिकारी कार्यरत असून पन्नास टक्के पदं रिक्त असल्याचे डिसेंबर दोन हजार चोवीसच्या दुसऱ्या आठवड्यात निदर्शनास आले आहेत. म्हणजे एकूण सातशे दोन पदं मंजूर आहेत, यापैकी पन्नास टक्के पदं जी आहेत ती पन्नास टक्के पदं रिक्त आहेत, हे लक्षात घ्या. पुढे काय म्हटले बघा, आता याबाबतची माहिती संबंधित खात्याचे जे मंत्री आहेत माननीय नरहरी झिरवाळ साहेब यांना विचारली गेली, त्यांनी ही माहिती खरी असल्याबाबत सांगितलं आहे. आता पुढे बघा, पुढे काय म्हटले, यामुळे औषधांच्या गुणवत्तेची तपासणी, औषध नियमन आणि औषध विक्रीवरील देखरेख यांसारखी महत्त्वाची कार्य प्रभावित होत आहेत. या पार्श्वभूमीवर वैद्यकीय शिक्षण विभागाने औषध निरीक्षक पदाच्या एकशे नऊ रिक्त जागांसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे मागणीपत्र पाठवलेले आहे. आता औषध निरीक्षकच्या एकशे नऊ जागांचं मागणीपत्र जे आहे ते एम पी एस सी ला प्राप्त झालेलं आहे असं या ठिकाणी आपल्याला समजतंय. परंतु ही भरती प्रक्रिया साडेतीन वर्षापासून प्रलंबित आहे. आता साडेतीन वर्ष झाली ही भरती प्रक्रिया प्रलंबित आहे, त्यामुळे या डिपार्टमेंटवरती कामाचा प्रचंड ताण आहे. पन्नास टक्के पदं रिक्त आहेत, त्यामुळे तातडीनं या विभागामध्ये भरती झाली पाहिजे अशी मागणी विधान परिषदेमध्ये करण्यात आलेली आहे, हे लक्षात घ्या. पुढे, यामुळे लाखो फार्मसी झालेल्या उमेदवारांचे करिअर आणि भविष्य अंधारात टाकले गेले आहे. विशेषतः अनेक स्पर्धा परीक्षार्थींनी आर्थिक अडचणींचा सामोरा सामोरं जावं लागत आहे. दीर्घकाळ प्रतीक्षेमुळे त्यांच्यावरती मानसिक तणाव वाढला असून भरती प्रक्रिया त्वरित पार पाडावी अशी त्यांची मागणी आहे. एमपीएससीने या भरतीची जाहिरात लवकरात लवकर प्रसिद्ध करून उमेदवारांना दिलासा द्यावा अशी मागणी केली जात आहे. राज्यातील औषध विभागाच्या प्रभावी कामकाजासाठी रिक्त पदांची भरती होणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे औषध नियंत्रण व्यवस्था मजबूत होईल आणि उमेदवारांना संधी मिळेल. आता एमपीएससी कडून या भरतीबाबत अधिकृत निर्णय कधी घेतला जातो याकडे स्पर्धा परीक्षा परीक्षा स्पर्धा परीक्षा करणाऱ्यांचे लक्ष आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आता लक्षात घ्या, याबाबतचे प्रश्न विधान परिषदेत नेमके कोणी उपस्थित केलेले आहेत ते लक्षात घ्या. तर यामध्ये सतीश चव्हाण, विक्रम काळे, अमोल मिटकरी, विक्रांत पाटील, मिलिंद नार्वेकर, सुनील शिंदे या आमदारांनी यावरती प्रश्न उपस्थित केलेले आहेत. म्हणजे अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे हा, लक्षात घ्या. संबंधित जे मंत्री आहेत त्या विभागाचे यांना प्रश्न उपस्थित केला गेलेला आहे की एवढी पदं रिक्त आहेत तर मग कामकाज चालणार कसं? तेव्हा या मंत्र्यांनी तात्काळ भरती प्रक्रियेला आदेश द्यावेत भरती प्रक्रियेबाबतचे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यामुळे आणि ऑलरेडी एकशे नऊ जागांचं मागणीपत्र देखील औषध निरीक्षक पदांचं एमपीएससीकडे गेलेलं आहे. मग आता एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना दिलासा द्यावा एमपीएससीने अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एकंदरीतच काय तर एकूण मंजूर पदं किती आहेत सातशे दोन, यापैकी कार्यरत पदं किती आहेत तीनशे पंच्याहत्तर आणि रिक्त पदांची संख्या ही आहे तीनशे सत्तावीस. यापैकी औषध निरीक्षकची दोनशे पैकी अठ्ठेचाळीस पदं कार्यरत आहेत, म्हणजे एकशे बावन्न पदं रिक्त आहेत. यापैकी एकशे नऊ जागांचं मागणीपत्र जे आहे ते एमपीएससीला प्राप्त झालेलं आहे. मग एमपीएससी करणाऱ्या विद्यार्थ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे तर लक्षात घ्या, औषध निरीक्षक परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचे वय हे वाढत चाललेले आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती अधिक कठीण होत आहे. म्हणजे साडेतीन वर्षापासून भरती प्रक्रिया नसल्यामुळे जे विद्यार्थी ह्या पदांसाठी तयारी करतायत ते खरं तर त्यांची वयोमर्यादा आता संपत चाललेली आहे. हे पण हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. या सततच्या प्रतीक्षेमुळे अनेक विद्यार्थ्यांचे मानसिक संतुलन बिघडत आहे. त्यामुळे एमपीएससीने औषध निरीक्षक पदाची जाहिरात त्वरित प्रसिद्ध करावी ही आमची मागणी आहे. गेल्या साडेतीन वर्षापासून राज्यातील लाखो फार्मसी विद्यार्थी या जाहिरातीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. मग आता विद्यार्थी मित्रांनो, महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर पहिला निर्णय घेतला तो म्हणजे पन्नास हजार जागा भरती करण्याचा. ज्या विभागामध्ये तातडीनं भरती करण्याची गरज आहे अशा विभागामध्ये तातडीनं भरणी भरती करण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. आता या विभागात तर पन्नास टक्के जागा रिक्त आहेत, त्यामुळे आणि हा अत्यंत महत्त्वाचा विभाग असल्यामुळे या विभागात भरती आता ही करणं गरजेचंच आहे. विधान परिषदेत चर्चा झालेली आहे, एकशे नऊ जागांचं मागणीपत्र एमपीएससीला गेलेलं आहे. मग आता मुद्दा हा आहे की याची जाहिरात कधी येऊ शकते, तर जी पदं सरळ सेवेच्या माध्यमातून भरायची आहे त्यांच्यासाठी कदाचित पुढच्या दीड ते दोन महिन्याच्या आत ही जाहिरात येणं अपेक्षित आहे आणि एमपीएससी देखील लवकरात लवकर या संदर्भात जाहिरात काढेल अशी एक आशा आहे. तेव्हा येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये आपल्याला या सगळ्या परीक्षांना सामोरं जाऊ लागू जावं लागू शकतं. त्या दृष्टीनं आपली तयारी ही तुम्हाला चालू ठेवायची आहे. या अभ्यासामध्ये तुम्हाला चांगलं गायडन्स भेटावं, कमी दिवसामध्ये तुमचा खूप चांगला अभ्यास व्हावा या अनुषंगानं इग्नाइट अकॅडमीच्या आपल्या बॅचेस आहेत. यामध्ये आपली ही एक सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच आहे. या बॅचचा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल. इग्नाइट अकॅडमीचे ॲप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क करू शकतात. धन्यवाद.